नमस्कार सर्व शेतकरी मित्रांचं पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन व्हिडिओवरती. तर शेतकरी मित्रांनो, तुम्ही हा आवाज ऐकून दूर जाऊ नका, कारण की बातमी तुमच्यासाठी महत्त्वाची आहे. तर शेतकरी मित्रांनो, आपल्या चॅनलवरती दुसरे व्हिडिओ असतात शेती संबंधित, शेती मार्गदर्शन, रोजचे कांदा बाजार भाव.
साठी एक खुशखबर आहे, ती म्हणजे केंद्रानं बांगलादेश आणि युएई मध्ये कांदा निर्यातीवर आणि निर्यातीला परवानगी दिली आहे. निर्यातीमुळे कांद्याचे दर हे आता वधारण्याची शक्यता वर्तवली जाते. याबाबत अधिक माहिती जाणून घ्या आमचे प्रतिनिधी.
आता वळूया मेन मुद्द्याकडे, तो म्हणजे पिक विमा. पिक विमा खूप दिवसापासून ठप्प झाला आहे. कोणाचा येणार कोणाचा नाही. हा पिक विमा एक एप्रिल एकोणीसशे चालू झाला आहे. तर शेतकरी मित्रांनो, ह्या वर्षी सरकारने मोठा निर्णय घेतला होता की जो कोणी एक रुपयात पिक विमा भरेल त्याला नक्कीच पीक विम्याचा फायदा होईल. यानंतर पिक विमा भरूनही सर्वीकडे दुष्काळ राहिला, कुठे पाऊस झाला नाही, कुठे तर खूपच झाला, तरीही कोणाला पिक विमा आला नाही. कारण याचं काय? तर शेतकरी मित्रांनो, तुम्ही अपडेट बघतच असाल. जर तुम्ही आपल्या चॅनलला पहिल्यापासून सबस्क्राईब केलं असेल तर तुम्हाला पिक विमा नक्की येणार. जर तुम्ही बातमी बघत असाल तरी तुम्हाला येणार, कारण की शेत सरकार वारंवार अपडेट देत असायचं. कोणतं पहिले ते अपडेट दिलं ते म्हणजे ई पीक पाहणी तुमच्या मोबाईलवरनं करा. पहिला लॉट जो केला त्यानंतर पुन्हा पंधरा दिवसांनी एक अपडेट आलं, पुन्हा एकदा तुमचा ई पीक पाहणी तुमच्या मोबाईलवरनं करा. त्यानंतर राज्य निवडण्यात आले. त्यानंतर क्रॉप इन्शुरन्स डॉट ह्या ॲपवरनं आपल्याला घरच्या घरून नोंदणी करायला लावली, तीही म्हणजे आपल्या घरच्या वावरातनं. काय बोलले सर्व डाऊन होतं. त्यानंतर पुन्हा दोन महिने ते चालू झालं, तरी कोणी शेतकरी मित्रांनी भरलं नाही. ज्यांनी कोणी ते भरलं त्यांच्या हा नक्कीच फायद्याचा आहे. आता पीक विम्याची तारीख फिक्स झाली आहे, तरी पिक विमा लवकरच पाच सहा दिवसामध्ये सर्वांच्या खात्यामध्ये जमा होणार आहे. जमा किती होणार आहे? पंच्याहत्तर टक्के प्रमाणात. जसे तुम्ही त्या क्रॉप इन्शुरन्स आणि ई पीक पाहणीवरती नोंदणी केली आहे त्या हिशोबाने तुमचा पिक विमा जमा होणार आहे. तर ते म्हणजे क्रॉप इन्शुरन्स जर तुम्ही तेव्हा केलं नसेल तर त्याच्यासाठी पुन्हा एक नवीन अपडेट येणार आहे, तुम्ही नक्की करा. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद. रो काय रोजचे कांदा बाजार भाव शेती संबंधित व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, कारण की आपल्या चॅनलवरती असेच शेती संबंधित बातमी व्हिडिओ, कांदा बाजार भाव व्हिडिओ येत असतात. धन्यवाद. सबस्क्राईब करायला विसरू नका.